नमस्कार, सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करून पुन्हा एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे श्रावण महिन्यातील शेवटचा श्रावण सोमवार. तुम्हाला आज एक अत्यंत महत्त्वाचे काम करायचे आहे. हे आपल्याला संध्याकाळी करायचे आहे. तुम्ही उपाशी राहिलात तरीही चालेल, पण या दिवशी तुम्ही संध्याकाळी दिव्याखाली ठेवायची आहे ही एक वस्तू. एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. कितीही कठीण इच्छा असो ती पूर्ण होणार आहे. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होणार आहे, गरिबी संपेल, तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास राहील, लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणार आहे. आणि हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. तर कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, संपूर्ण माहिती मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि माहिती आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा, ज्यामुळे अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर बघायला मिळतील. पंचवीस जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि आज अठरा ऑगस्टला शेवटचा श्रावण सोमवार आहे. यंदा श्रावणात चार सोमवार आलेले आहेत आणि आजचा हा शेवटचा श्रावण सोमवार आहे. श्रावण महिना अतिशय पवित्र महिना असून तो महादेवाला समर्पित आहे. या महिन्यामध्ये महादेवाची सेवा उपासना केली जाते. त्यासोबतच असे अत्यंत प्रभावी उपाय देखील या महिन्यामध्ये आवर्जून करावेत. या दिवशी काही उपाय केल्याने त्याचे आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होत असते. श्रावण महिन्यात प्रत्येक सोमवारी आपण भगवान शिवशंकरांना एक शिवमूठ अर्पण करत असतो. तर आजची शिवमूठ आहे जव जवस. जवस हे अत्यंत पवित्र धान्य आहे. हे धान्य धनाचे प्रतीक मानले जाते. तुम्ही या धान्यासंबंधित काही उपाय जरी केले तर तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास राहतो आणि तुम्हाला अन्नपूर्णेचा देखील आशीर्वाद प्राप्त होतो. अन्नपूर्णा म्हणजेच माता पार्वतीचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतो. तर आजची शिवमूठ ही तुम्ही जवस व्हायची आहे आणि एकवीस जवसांचा एक उपाय देखील आवर्जून करायचा आहे. कमलात्मक मंत्र म्हणून एकवीस जवस तुम्हाला हातामध्ये घ्यायचे आहेत आणि सोळा वेळेस कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे आणि ते जवस तुम्हाला शिवलिंगावर अर्पण करायचे आहेत. हा उपाय अत्यंत साधा, सोपा आणि प्रभावी आहे. तर हा उपाय देखील तुम्ही आवर्जून करा. भगवान शिवशंकराची विधिवत पूजा झाल्यानंतर दिवसभरात कधीही हा उपाय तुम्ही करा. यामुळे तुमच्या घरामध्ये धनधान्याची कमतरता कधीही जाणवणार नाही. घरातील सर्व नकारात्मकता दूर होणार आहे. तर हा उपाय देखील तुम्ही आवर्जून करायचा आहे. त्यासोबतच आता संध्याकाळी कोणता उपाय करायचा आहे ते सुद्धा आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. अशा प्रकारे संध्याकाळी दिवा लावल्याने तुमच्या कुटुंबावर कधीही वाईट संकट येणार नाही. तर अत्यंत सोपा आणि साधा उपाय आहे, पण तितकाच प्रभावी आहे. तर हा तुम्ही नक्की आज संध्याकाळी आवर्जून करायचा आहे. संध्याकाळी तिन्ही सांजा ही लक्ष्मी येण्याची वेळ असते. या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय केल्यास तुमच्या घरामध्ये लक्ष्मी अखंड वास करणार आहे.
संध्याकाळी प्रदोष काळानंतर तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल, प्रदोष काळामध्ये करा किंवा त्यानंतर नऊ वाजेपर्यंत केला तरीही चालेल. कारण प्रदोष काळामध्ये भगवान शिवशंकराची पूजा, त्यासोबतच काही उपाय करणे देखील अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. कारण प्रदोष काळामध्येच भगवान शिवशंकराची पूजा केली जाते आणि तिन्ही सांजेला लक्ष्मी येण्याची वेळ आहे. म्हणजे लक्ष्मीचे, भगवान शिवशंकराचे, पार्वतीचे आशीर्वाद मिळण्यासाठी हा वेळ उत्तम राहणार आहे. त्यामुळेच संध्याकाळीच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. दिव्याला धार्मिक कार्यामध्ये अत्यंत महत्त्वाचे स्थान दिलेले आहे. प्रत्येक कार्याची सुरुवात करताना तुम्हाला दिवा प्रज्वलित करावाच लागत असतो. दिव्याला ज्ञानाचे, प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. घरामध्ये दिवा लावल्याने घरात सकारात्मक ऊर्जा कायम राहते. घरातील नकारात्मकता, अज्ञान दूर होते आणि घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहत असते. दिवा हा सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो आणि नकारात्मक ऊर्जाही दूर करत असतो. म्हणून या दिवशी आपण या ठिकाणी घरामध्ये दिवा लावलात तर आपल्या आयुष्यातील सर्व नकारात्मकता, अडचणी, संकट ही दूर होणार आहेत. प्रगतीचे मार्ग हे मोकळे होणार आहेत. जर खूप दिवसापासून तुमची काही कामे मार्गी लागलेली नसतील, कामे अडकलेली असतील, अनेक अडचणींचा सामना करावा लागत असेल किंवा खूप दिवसाची एखादी इच्छा अपूर्णच आहे, ती इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही खूप जास्तीत जास्त प्रयत्न करताय पण तरीही इच्छा पूर्ण होत नाही आहे. तुम्ही इच्छा पूर्ण करण्यासाठी भरपूर कष्ट करताय, खूप मेहनत करताय, तरीही तुम्हाला त्याचे फळ मिळत नाही आहे, तर तुम्ही हा उपाय आवर्जून करावा. आज संध्याकाळी तुम्ही हा जर उपाय केला तर फक्त एका दिवसात तुमच्या मनातली कितीही कठीणातली कठीण इच्छा असो ती पूर्ण होणार आहे. तुम्हाला कोणत्याही कामामध्ये अपयशाचा सामना करावा लागत असेल, कोणतीही कामे पूर्ण होत नसतील, उद्योग व्यवसाय व्यवस्थित चालत नसेल किंवा नोकरीमध्ये देखील तुमचं प्रमोशन होत नसेल, तुमची प्रगती होत नसेल, यासारख्या सर्व समस्या दूर होतील. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तुम्हाला स्वच्छ हातपाय धुवून घ्यायचे आहेत आणि दररोज जो दिवा तुम्ही देवासमोर लावता तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. या दिवशी तुळशीजवळ सुद्धा तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. यानंतर तुम्हाला या उपायाला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्ही कोणत्याही धातूचा दिवा घेतला तरीही चालेल, मातीची पंती घेतली तरीही चालेल. तुमच्याकडे स्टीलचा, पितळेचा, पंचधातूचा, चांदीचा कुठलाही दिवा असो, तांब्याचा कुठलाही दिवा असो, तो तुम्हाला घ्यायचा आहे. दिवा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे. दुहेरी कापसाची वात ही जीवाशिवाचं प्रतीक असतं. त्यानंतर त्या दिव्यामध्ये शुद्ध गाईचे तूप टाकायचे आहे. शुद्ध तुपाचा वास हा देवांना अतिशय प्रिय आहे, म्हणून तुपाचा दिवा लावल्यास सर्व देवी देवता आपल्यावर प्रसन्न होत असतात. जर तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही तेलही दिव्यामध्ये टाकू शकतात. त्यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे.
प्लेटमध्ये तुम्हाला कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकमधले चार बिंदू आणि दोन कडाच्या लाईन आवर्जून काढायच्या आहेत. यामुळे स्वस्तिक पूर्ण होत असते. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक मानले जाते, म्हणून प्लेटमध्ये एक स्वस्तिक काढून घ्यायचे आहेत आणि त्या स्वस्तिकवर मूठभर जव हे धान्य तुम्हाला ठेवायचे आहे. आज जव या धान्याचीच शिवामूठ आहे, म्हणूनच प्लेटमध्ये मूठभर जव ठेवायचा आहे व त्यावर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला दोन अखंड फुलांच्या लवंगा टाकायच्या आहेत आणि दोन हिरवी वेलची टाकायची आहेत. लवंगा आणि हिरवी वेलची ह्या लक्ष्मी मातेचं प्रतीक मानले जाते. असे केल्याने लक्ष्मी प्राप्ती होत असते. माता लक्ष्मी आपल्या घरावर प्रसन्न होते. त्यानंतर दिव्याला हळद कुंकू अक्षता वाहून घ्यायच्या आहेत. त्यानंतर तिथेच बसून तुम्हाला एकशे आठ वेळा महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. जर तुम्हाला महामृत्युंजय मंत्राचं जप करणे, पठण करणे शक्य नसेल तर तुम्ही श्रवण केले तरीही चालेल. मोबाईलवरती हा मंत्र लावून देऊन शांततेमध्ये बसून तुम्हाला एकशे आठ वेळा हा मंत्र जप श्रवण किंवा पठण करायचा आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून तुमच्या घरामध्ये ज्या काही आर्थिक समस्या आहेत, ज्या काही अडचणी आहेत त्या सर्व दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. हा दिवा तुम्ही सायंकाळी लावल्यानंतर कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत तेवत राहील याची काळजी घ्यायची आहे. दिवा जर विझला तर मनामध्ये कोणतीही शंका न आणता पुन्हा तो दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दुसऱ्या दिवशी दिव्याखालचं हे धान्य तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहे. दोन लवंगा आणि हिरवी वेलची तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायची आहे आणि दिवा तुम्ही पुन्हा वापरू शकता. तर अशा पद्धतीने अगदी सोपा हा उपाय तुम्हाला आज श्रावण सोमवारी संध्याकाळी करायचा आहे. जर तुमच्याकडे जव हे धान्य नसेल तर तुम्ही जवस देखील घेऊ शकता. दोन्ही धान्य तितकेच महत्त्वाचे आहेत. त्याचबरोबर आजच्या दिवशी तुम्ही रुद्राक्ष धारण देखील करू शकता. रुद्राक्ष हा भोलेनाथाच्या अश्रूपासून निर्माण झालेला आहे. त्यामध्ये शिवतत्व सामावलेले आहे. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही रुद्राक्ष धारण केल्यास तुम्हाला शिवांचे आशीर्वाद प्राप्त होतील. तर आज दिवसभरामध्ये तुम्ही कधीही एकमुखी किंवा पंचमुखी रुद्राक्ष आपल्या गळ्यामध्ये धारण करायचा आहे. एक लाल पिवळ्या रंगाचा कलाव्याचा धागा घेऊन त्यामध्ये रुद्राक्ष बांधून तो तुम्ही तुमच्या गळ्यामध्ये बांधू शकता. ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करून हा रुद्राक्ष तुम्ही तुमच्या गळ्यात बांधलात तर तुमचा आत्मविश्वास वाढेल, तुम्हाला मानसिक शांती मिळेल, नकारात्मक ऊर्जाही तुमच्यापासून दूर राहील. तसेच तुम्हाला उद्योग व्यवसायामध्ये प्रगती होईल, नोकरीमध्ये यश मिळेल. माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.